नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी हा सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. जी ब्रेकिंग न्यूज आली आहे मित्रांनो या ठिकाणी थेट दुबईमधून. होय मित्रांनो, दुबईमध्ये कांद्याच्या बाजारभावाने नुकताच रेकॉर्ड प्रस्थापित केलाय आणि दुबईमध्ये कांद्याचा बाजारभाव हा रेकॉर्ड 6000च्या स्तरावरती पोहोचला. मग अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक जो कास्तकार बांधव आहे तो विचारताच झालाय की जर दुबईमध्ये कांद्याचा बाजारभाव हा 6000 पार पोहोचला असेल तर मग याचा परिणाम भविष्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती होऊ शकतो का? याच्यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा दुबईमुळे कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल व आपल्या सर्वांना सुद्धा जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचे असेल तर मला वाटतं याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता दुबईमुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा प्रचंड बदलणार आहे. पण दुबईमध्ये असं काय घडले की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव इथून पुढे प्रचंड बदलणार आहे? तर आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलं व आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचलं की दुबईमध्ये कांद्याचा बाजारभाव पोहोचलाय 6000 पार. मग दुबईमध्ये कांद्याचा बाजारभाव 6000 पार पोहोचण्यामागचं कारण काय आहे व भविष्यात याचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कसा होऊ शकतो? चला सगळं घेऊयात आता इथं समजून आणि उमजून. जर मित्रांनो आपण सर्वांनी विचार केला तर दुबई कुठं आहे? तर दुबई आहे संयुक्त अरब अमिरातमधील एक महत्त्वाचं शहर. मग दुबई म्हणजे संयुक्त अरब अमिरात, मग UAE म्हणजे संयुक्त अरब अमिरात यांच्याकडे स्वतःची शेती आहे का? तर यांच्याकडे अजिबात स्वतःची शेती नाही. म्हणजे जो काही कांदा हे वापरतात तो सर्व कांदा बाहेरील देशातून आयात होत असतो.
मग जगात सगळ्यात चांगला कांदा कुणाचा? भारताचा. मग यांना जो कांदा जात असतो तो अत्यंत A1 क्वालिटीचा असतो, जो 5.5 सेंटीमीटरवर म्हणजे 55 मिलीमीटरच्या वरचा असतो. हा कांदा असतो उन्हाळी कांदा. आता मग अशा परिस्थितीत की आपल्याकडचा उन्हाळी कांदा संपत आला, जगात जो कांदा आहे तो आता फार कमी प्रमाणात आहे आणि याच्यामुळे झाले काय की दुबईमध्ये कांद्याची मागणी व कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण झालाय. आणि याच्यामुळं होणार काय की आता दुबई म्हटलं तर UAE ते काय करणार, भारताकडून बाबा ठीक आहे थोडा कमी क्वालिटीचा पण कांदा द्या, मोठ्या प्रमाणात कांदा हा खरेदी इथून पुढे करणार आहे. याच्यामुळं काय होणार की भारतातील कांदा तिथं पोहोचणार, तिथला बाजारभाव थोडा उतरेल. पण हे लक्षात घ्या ना की 6000 कुठं आणि सध्या देशातला भाव 1700, 1800, 2000 कुठं, खूप मोठा गॅप आहे. म्हणजे व्यापाऱ्यांना इथला कांदा खरेदी करून तिथं पाठवल्यानं खूप सारा नफा होणार आहे. म्हणून आपल्याला देशातील कांद्याचा बाजारभाव सुद्धा पुढील एका महिन्यात प्रचंड सुधारताना दिसणार आहे. 15 नोव्हेंबर नंतर या अपडेटमुळं कांदा सुरुवातीला जाईल 2500 पार आणि 15 डिसेंबरपर्यंत जर कांदा 3000च्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला सांगतो, घोडा मैदान काय दूर नाहीये, तेजी काय लांब नाहीये. म्हणून 15 नोव्हेंबर नंतर प्रत्येक तेजीत जर आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर मायबाप कास्तकार बांधवांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.